बटाटा पण आवडतो मला, म्हणजे फराळीचा कुठलाही पदार्थ असला तर बटाटा हवा असतो. तर मी भगरीत पण घातलाय आता. की आज मी उपवासानिमित्त मस्त अशी थाळी बनवलेली आहे. I storage म्हणून शॉप आहे मागे बघा, तुम्हाला दिसत असेल. इथे ऑफिस रिलेटेड सगळ्या गोष्टी मिळतात आणि स्वस्त दरात असतात. म्हणजे बागेतली ताजी ताजी फुलं आणली आहेत. आता पूजा पण आटपून घेते पटकन. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज आहे घटस्थापना, तर तुम्हा सगळ्यांना घटस्थापना आणि सुरू झालेल्या नवरात्र सोहळ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज पहिला रंग, पहिल्या दिवसाचा रंग पिवळा आहे, तर मी हा पिवळा टॉप आज घातलेला आहे. आत्ताच माझी देवपूजा आटोपली आणि आता मी आमच्या घरात सगळ्यांनाच उपवास आहेत आज, आईंना यांना सगळे आम्ही आज उठता बसता उपवास करणार आहोत. त्यामुळं भगर आमटी करणार आहे मी छान अशी. आणि मुलींना सोडून आल्यानंतर ना आधी सगळीकडली साफसफाई केली. आमच्याकडे गावी, आमच्या इथे सासरी माझ्या घट नसतात, परंतु माहेरी घट असतात. तर दसरा आला की सगळं सामान बाहेर काढणं, मग ते सगळं पुसून घेणं, सगळी क्लिनिंग, गोदड्या धुणं, असं सगळा खूप मोठा टास्क चालू असतो. आता मी सगळी क्लिनिंग वगैरे इथली पण माझी आटोपली. प्रत्येक सणाला माझं असं असतं की आधी सगळं घर झाडून पुसून पुसून त्या दिवशी सकाळी सगळं आटपायचं आणि नंतर नैवेद्याला वगैरे लागायचं. तर आता मी सगळं आज सकाळी सकाळी मुलींना ड्रॉप केलं स्कूलमध्ये आणि येऊन सगळी साफसफाई करून घेतली. त्यानंतरनं पूजा वगैरे आटोपली. आंघोळ झाल्यानंतरनं आता लागते स्वयंपाकाला. मस्त भगर आमटी करते चणचणीत आणि सुरुवात करते त्याचबरोबर आजच्या ब्लॉगला. दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. तर आता मी बनवते मस्त चणचणीत अशी भगर. तुपामध्ये मिरची चांगली परतून घेतली आणि आता घातलेला आहे बटाटा. बटाटा पण आवडतो मला, म्हणजे फराळीचा कुठलाही पदार्थ असला तर बटाटा हवा असतो. तर मी भगरीत पण घातलाय आता. हा छान लालसर भाजून घेणार आणि मग घालायची भगर छान मऊसूत, तिला आता शिजून घेणार. जर तुम्ही आमटी नाही केली तरी नुसती ही भगरीचा भात खाऊ शकता. काही काही वेळेस मग मी आमटी करते. तर आत्ता आमचं जेवण आटोपलं आणि थोडा वेळ मिळालेला आहे. त्या वेळाचं म्हटलं की काम करूया. हा आमच्याकडे एक मोठा टेबल आहे जो ॲडजस्टेबल आहे, म्हणजे खालीवर करू शकतो, कम्प्युटरचा ऑफिसचा टेबल. तर तो खराब झाला आहे, त्याचं बटन खराब झालं आहे, तर आज तो जाऊन दुरुस्त करायचा आहे. तर सेकंड हँड शॉप आहे जिथे या सारे ऑफिस रिलेटेड सगळ्या गोष्टी मिळतात स्वस्तामध्ये आणि काही दुरुस्त करायचं असेल ना तर ते तुम्ही इझिली करून पण त्यांच्याकडून घेऊ शकता. तर तो टेबल आज आम्ही पुन्हा दुरुस्तीला घेऊन चाललेलो आहोत. तर हे सगळं त्याचं सामान मी कारमध्ये नेऊन ठेवते.
Hallo.
Hello.
Hallo.
गाडीमध्ये टेबलचे सगळे पार्ट ठेवून झालेले आहेत. आता जाऊया आणि तिथे दुरुस्तीला देऊन येऊयात. I storage म्हणून शॉप आहे मागे बघा, तुम्हाला दिसत असेल. इथे ऑफिस रिलेटेड सगळ्या गोष्टी मिळतात आणि स्वस्त दरात असतात. तर ते आता मी टेबल इथे दुरुस्तीला टाकलेला आहे आणि मग दोन तीन दिवसामध्ये मिळून जाईल. स्कूल सुटले आणि आम्ही चाललोत आता. शरूचे बाबा पण आलेले, तर पुढे शर्वरीचे बाबा आहेत, इथे शर्वरी आहे आणि मी इथे. श्रीमयी आज डच फ्रेंडकडे गेली आहे प्लेडेटला, त्यामुळं श्रीमयी नाही आहे माझ्या मागे बसलेली. <laughs>
पेंट केला आणि draw this
काय काय बनवलंय?
बोट, बर्ड आणि Lotus, sun, sky, water आणि some boats.
lotus.
I have biggest boat and
ही आज मी उपवासानिमित्त मस्त अशी थाळी बनवलेली आहे.
The next morning.
Bye bye Shrimi, bye.
Bye. Bye.
Good morning everyone. तर नवरात्रीचा डे टू आहे आणि कालचाच ब्लॉग मी पुढे कंटिन्यू करत आहे. आत्ता देवपूजा आटोपली आहे आणि आता खाली जाऊन नाश्ता वगैरे करते. कालचा उपवास आहे तर आता नाश्त्याला मी आत्ता विचार करते डोसा करेल. काल प्ली पीठ बनवून ठेवलेलं आहे. मुलींना आत्ता स्कूलमध्ये आम्ही ड्रॉप करून आलोत. तर चला आटपून घेते पटापट, सगळ्यांना नाश्ता वगैरे देते. आज शुक्रवार आहे त्यामुळं यांचं पण आज घरातूनच ऑफिस असतं, तर ते पण घरी आहे, त्यामुळं जास्त मला धावपळ करावी लागत नाही. जर कुठे जायचं असेल तर इझिली आम्हाला घेऊन जातात किंवा मग तेच मुलींना स्कूलमधून पिकअप वगैरे करतात. काल श श्रीमयी पण गेली होती तिच्या डच फ्रेंडकडे आणि पहिल्यांदा तिला आम्ही दुसऱ्यांकडे असं एकटीला सोडलं होतं. काल तिची प्ले डेट होती त्यामुळे मग एक तास प्ले डेट केल्यानंतर पुन्हा घरी आली तर त्याच्यानंतर मग दीदीबरोबरचा तिचा दंगा मस्ती सुरू झाली होती. आणि काल मला पण उपवास होते त्यामुळे सगळ्यांना पटापट स्वयंपाक करून खायला द्यायचं होतं. मला पण भूक लागली होती त्यामुळे मग मी जास्त काय असं रेकॉर्ड नाही केलं. तर चला आत्ता दिवसभरात काय काय घडतं ते पाहूयात. उघडलं, येस. आता आम्ही आलेलो आहोत कचरा डेपोच्या इथे.
ठीक आहे.
जे ऑड सामान असतं ते इथे आणून टाकावं लागतं.
हम्म.
What's your name?
Uh, Sandesh.
For here or to go?
Uh, to go.
Six U S dollars, please.
स्टारबक्सची कॉफी घ्यायसाठी किती लांब आलात.
<laughs> मी रोज ऑफिसला जाताना बघत असतो आणि दररोज विचार करतो की आज घेणार मी, आज घेणार, पण गर्दी असते आणि एक तर ऑफिसपर्यंत लांब चालत जावं लागतं हे घेऊन, कारण कॉफी गार होऊन जाते.
हां, जावं लागतं.
म्हणून मी विचार करतो की नको, आणि परत वर जाताना गडबड होती हातात कॉफी असल्यावर, म्हणून मी अवॉइड करतो.
बरोबर. <laughs>
आज आज चला आहे वेळ तर जाऊन घेऊ
वेळ आहे तर आम्ही पार ॲम्स्टलविन सेंट्रमला आलोत कॉफी घेण्यासाठी.
चांगल्या कॉफीसाठी.
<laughs> फिरावं लागतं हो की नाही?
हां,
मी एकदा
काय झालं?
कॉफी कॉफी लवर म्हटल्यावर कुठेही जातो माणूस कॉफी प्यायला. हम्म.
कंटेन्स कॉशन कंटेन्स हॉट आणि कुणीतरी अंगावर कॉफी सांडून घेतली स्वतःच्या पकडल्यावर, आणि मग स्टारबक्सवर किंवा कॉफीच्या ह्याच्या स्टारबक्सवरतीच मेन केस केली की हॉट होती कॉफी, पण मला सांगितलं नाही तुम्ही की हॉट आहे कॉफी म्हणून.
हम्म. हां हां. हम्म. ओ
म्हणून सगळ्या कॉफी कपवर कॉशन कंटेन्स हॉट म्हणले तर, कारण ती केस हारले आणि त्यांना पैसे द्यावे लागले त्या बाबाला ज्या बाबाने केस केली तिथे.
राईट. तर आम्ही सातव्या फ्लोअरला लावली आहे पार्किंग. आता घाट उतरून जावं लागेल. <laughs> सात फ्लोअर एकदम वरती. चलो, इथे आहे ना आपली गाडी या रोममध्ये. ओके. तर आता मला जायचं आहे मुलींना पिकअप करायला. टाईम झालाय मुलींच्या स्कूलचा. आता इथून आम्ही डायरेक्ट स्कूलमध्ये जाणार, त्यांना घेऊन मग परत घरी जाणार.
Hello.
Drawing क्लासला चाललोय आता आम्ही. येस,
आणि मला मोस्ट आवडतं कॅनव्हास
कॅनव्हास पेंटिंग करायला आवडतो की नाही? <laughs>
करणार आहे आज कॅनव्हास पेंटिंग.
चला चला, उशीर झालाय आम्हाला. Run fast.
A few moments later.
संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि आत्ता मी मुलींना घेऊन घरी चालले. श्रीमयीची प्लेडेट होती तिच्या फ्रेंडकडे आणि शरू पण ड्रॉइंग क्लासवरून आली आहे. त्या दोघींना घेऊन आता घराच्या दिशेने चालले. चला, आहे का गाडी?
नाही ना.
नाही आहे. चला.
तर चला आता आम्ही पण जाऊन मस्त जेवण करतो आणि हा आजचा व्लॉग इथेच थांबवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. खूप दिवसभर धावपळ असते आमची वीक डेजमध्ये.
नाही, जेवण का नाही?
आज फ्रायडे, तर थोडंसं निवांत सगळ्यांबरोबर बसून गप्पा मारत मारत जेवण करणार. तर आता याच नोटवरती चला तुमची रजा घेतो. Bye bye.